अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. बघा, गुरुपुष्यामृत योग आहे आता आणि सध्या पितृपक्ष पण चाललेला आहे. तर या दिवशी आपल्याला काय करावे? नशीब बदलणारा, दारिद्र्य दूर करणारा आणि निश्चितच चांगले फळे देणारा असा हा गुरुपुष्यामृत योग असतो. येत्या गुरुवारी 26 सप्टेंबरला म्हणजेच उद्या पितृपक्षातच गुरुवार येत आहे आणि गुरुपुष्यामृत हे नक्षत्र गुरुवारी येणे हा खूप दुर्मिळ योग असतो. आणि गुरुपुष्यामृत म्हणजे माता लक्ष्मीचा एक योग असतो, म्हणून आपल्याला या अमृत योगाचा, या दुर्मिळ योगाचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असतो. आणि त्यातल्या त्यात पितृपंधरवड्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग आलेला आहे, तर त्यामुळे त्याला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. बघा, गुरुपुष्यामृत योग बघा, बरेचसे लोक या दिवशी सोने चांदीसुद्धा खरेदी करतात. याशिवाय गृहप्रवेशसुद्धा करतात. काही मालमत्ता गुंतवणूक वगैरे कुठे करायची असेल तर ते सुद्धा करत असतात. पितृपक्षामध्ये हा गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये बऱ्याचशा शंका आहेत. तर बघा, याआधीच मी तुम्हाला पितृपक्षाची माहिती देताना सांगितलेलं आहे की पितृपक्षाच्या काळात बघा काही शुभ कार्य करणे हे अशुभ मानलं जातं. पण बघा, आपण खरेदी वगैरे म्हणजेच आपण ज्या गोष्टीमुळे बघा आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतील अशा गोष्टी आपण करू शकतो. म्हणजेच बघा, तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल तरीसुद्धा तुम्ही या पितृपक्षाच्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही ते करू शकता. त्यानंतर बघा, तुम्हाला नवीन काही सोने चांदीची वस्तू घ्यायची असेल किंवा इतर तुम्हाला कुठली वस्तू देवासाठी घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. या गुरुपुष्यामृत योगाला बघा येत्या गुरुवारी तुम्ही हे सर्व करू शकतात. बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी, भगवान विष्णूंची सेवा करायची असते. यासोबतच बघा गणपती बाप्पांची आणि महादेवांची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. आता माता लक्ष्मी बघा, हे आपण लक्ष्मीच्या देवता असल्यामुळे समजू शकतो की त्यांची पूजा करायची. तर मग तुम्हाला आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की मग महादेवांची, शंकर भगवानांची आणि गणपतीची का पूजा करायची? तर बघा, भगवान भोलेनाथ आणि भोलेनाथ हे संकटमोचक आहेत आणि बघा आपले गणपती बाप्पा हे बुद्धिमान देवता मानले जातात. तर माता लक्ष्मी प्राप्ती झाल्यावर तिचा योग्य तऱ्हेने विनियोग होणे आणि तिचं संरक्षण करणे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे तुम्हाला बघा या गुरुपुष्यामृताच्या दिवशी भगवान महादेव शिवशंकरांसोबत गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी कुठल्या गोष्टी आपण केल्या पाहिजे? तर बघा, सकाळी आपल्याला लवकर उठून, जसं आपण सणावारांच्या दिवशी अगदी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची असते. त्यावरती आपल्याला बघा उंबरठ्याला आपल्याला हळदी कुंकू काढायचं आहे. त्यानंतर जो तुमचा मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजावरती तुम्हाला हळदी कुंकाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर बघा मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपला जो उंबरठा आहे तो उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. आणि विशेष म्हणजे या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आहे आणि गुरुवारसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला हे नक्कीच करायचं आहे. त्यानंतर आंब्याची जी पानं आहेत त्यांचं ते तोरण बनवून तुम्हाला दरवाजावरती लावायचं आहे. त्यामुळे ज्या काही शुभ गोष्टी आहेत ना, खूप शुभ शुभ गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. बघा, आपल्या संसारामध्ये येणाऱ्या ज्या पण काही अडचणी असतात, दुःख असतात, त्यापासून जर तुम्हाला दूर राहायचं असेल तर गुरुपुष्यामृताच्या दिवशी या गोष्टी तुम्हाला ज्या आहेत ना तर त्या केल्याच पाहिजेत. त्याचबरोबर अजून काही उपाय तुम्ही करू शकता गुरुपुष्यामृत योगामध्ये. बघा, महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी किंवा पैशासंबंधित काही तुमच्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी तुम्हाला देवघरासमोरच बसून तुम्हाला ओम श्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही नमः या मंत्राचा तुम्हाला कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर 108 मण्यांची तुम्ही घेऊन तुम्ही त्याच्यावरती हा जो मंत्र आहे तो म्हणू शकता किंवा मग बोटांनी मोजू शकता किंवा मग 108 धान्य घेऊन तुम्ही त्या पद्धतीने जरी मोजू शकलात तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल त्या पद्धतीने तुम्ही ते करू शकता. बघा, आपल्या आयुष्यातला दारिद्र्य आहे तर ते दूर होतात या सर्व गोष्टी केल्यामुळे. त्यानंतर बघा, गुरुपुष्यामृताच्या दिवशी तुम्हाला मुख्य दरवाज्यावरती हळद आणि कुंकवाने स्वस्तिक तर हा काढायचाच आहे. त्यानंतर बघा, दक्षिणावरती शंखाची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी या दिवशी तुम्हाला श्री सुक्ताचं सुद्धा पाठ करायचं आहे. तुमचं दुकान असेल, व्यवसायांच्या ठिकाणी असेल, तुम्हाला त्या ठिकाणी जर बरकत पाहिजे असेल तर या दिवशी तुमच्या दुकानाच्या किंवा बिझनेसच्या किंवा व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करायची आहे. यामुळे आर्थिक संकट जे आहेत तर ते दूर होतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या त्या व्यवसायाला गती मिळण्यास मदत होईल. त्यानंतर बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये भरपूर फायदा झालेला सुद्धा दिसून येईल. यासोबतच बघा, तुम्हाला सकाळ संध्याकाळी कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. यासोबतच तुम्हाला श्री सुक्ताचं पाठ करायचा, एक तरी पाठ करायचाच आहे, हे मी तुम्हाला सांगितलंच आहे. बघा, पुढच्या गुरुपुष्यामृताच्या दिवशी बघा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जितकी सेवा तुम्हाला जमेल तितकी सेवा या गुरुपुष्यामृताच्या योगाच्या दिवशी तुम्हाला करायची आहे. तर योगायोग बघा, आपलं नशीब जे आहे ना ते बदलून जाऊ शकतं, दारिद्र्य दूर होतो आणि इच्छित फलप्राप्ती आपल्याला होत असते. असा हा गुरुपुष्यामृत योग आहे. त्यातल्या त्यात हा योग बघा पितृपक्षामध्ये आलेला आहे. तर त्यामुळे तुम्ही या गुरुवारी तुम्हाला जमेल तेव्हा सकाळ संध्याकाळ दुपारी जेव्हा तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ते जमेल तेव्हा तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या तुम्ही करू शकतात. गुरुपुष्यामृताच्या बाबतीत तुम्हाला काय करायला पाहिजे काय नाही याबद्दलची अतिशय माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.